Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
तासगाव पालिका निवडणुकीच्या रिंगणात नगराध्यक्ष पदासाठी जोरदार घमासान सुरू झालाय. पालिका निवडणुकीसाठी तासगावात सर्वच पक्ष एकमेकांविरोधात मैदानात उतरलेत. या ऐतिहासिक निवडणुकीमुळे तासगावातील राजकीय वातावरण चांगलंच टाईट झालंय. त्यामुळे तासगावच्या पालिकेवर कोणाचा झेंडा फडकणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिलंय. संजय काका पाटील यांची स्वाभिमानी विकास आघाडी, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांच्यासह शिवसेना आणि भाजपचे उमेदवार ताकदीने तासगाव नगरपालिका निवडणूक लढवण्यासाठी सज्ज झाले आहेत. तासगाव नगरपालिका नगराध्यक्ष पदासाठी पंचरंगी लढत सुरू झाली असून संजय काका पाटील यांच्या नेतृत्वाखाली स्वाभिमानी विकास आघाडीच्या विजया बाबासो पाटील रिंगणात उतरले आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून वासंती बाळासो सावंत मैदानात आहेत. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाकडून ज्योती अजय पाटील, भारतीय जनता पार्टीकडून विद्यासागर चव्हाण तर शिवसेना ठाकरे गटाकडून रंजना अंकुश चव्हाण यांच्या जोरदार लढत सुरू झाली आहे. त्यामुळे तासगावचा नगराध्यक्ष कोण होणार आणि पालिकेवर कोणाचा झेंडा फडकणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिलंय. सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.